नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 2024-25च्या सेशनसाठी आता मेडिकलची MBBS BDSची चॉईस फिलिंग सुरू झालेली आहे आणि आता उत्सुकता सुरू झाली आहे BMSच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भामध्ये. तर BMSची प्रक्रिया कधी सुरू होणार याबद्दल बऱ्याचशा पालकांची, विद्यार्थ्यांची विचारणा आहे. कारण ज्यांना MBBS मिळत नाही, BDS करायचं नाही, त्यांचा डायरेक्टली ओढा जो आहे तो BMSकडे असतो. अशा वेळेस ती विचारणा होणं काही गैर नाही. परंतु जसे महाराष्ट्राचे MBBS BDSचे ॲडमिशन हे ऑल इंडिया कोट्याच्या MCCच्या राऊंडला संलग्न असतात किंवा त्याला पॅरलल किंवा त्याच्या मागे आठवडाभर असतात, त्याच पद्धतीनं AACCC यांच्या संदर्भाने यांचे जे ॲडमिशन होतात BMSच्या संदर्भाने, त्यालाच पॅरलल महाराष्ट्राची प्रक्रिया असते. सो ऑलरेडी आपण AACCCचा डिटेल व्हिडिओ एक पोस्ट केलेला आहे, परंतु आता आपण हा AACCCचा परत एक महत्त्वाचा अपडेट किंवा व्हिडिओ जो आहे तो आपल्याला शेअर करणार आहे. याचं कारण असं आहे की उद्या 28 ऑगस्टपासून जे तर AACCCला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या मुलांची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होणार आहे. 29 ऑगस्टपासून चॉईसची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यानंतर या पहिला राऊंड जो आहे तो 5 सप्टेंबरला पब्लिश होणार आहे. 6 सप्टेंबरपासून 11 सप्टेंबरपर्यंत संबंधित कॉलेजला विद्यार्थ्यांनी रिपोर्टिंग करायचे. आता हा व्हिडिओ बनवण्यामागचे दोन महत्त्वाचे उद्देश. ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यातनं गव्हर्नमेंट BMSसाठी अर्ज करायचा आहे, एडेड BMSसाठी अर्ज करायचा आहे किंवा डीम युनिव्हर्सिटीसाठी अर्ज करायचा आहे, अशा मुलांसाठी ही एक महत्त्वाची अपडेट आहे की जर आपल्याला डीम युनिव्हर्सिटीला ॲडमिशन घ्यायचे किंवा 15% कोट्यातनं गव्हर्नमेंट BMSला ॲडमिशन घ्यायचे तर त्याची प्रक्रिया उद्यापासून सुरू होते. 29पासून आपल्याला रजिस्ट्रेशन प्लस चॉईस फिलिंग, म्हणजे त्याच्या अगोदर registration, payment plus choice filling एकत्रित करता येईल. उद्या फक्त रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे, त्यामुळं 29पासून आपण प्रक्रिया केली तर ते आपल्यासाठी हिताचं राहील. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की आपल्याला महाराष्ट्रात BMS भेटणार नाही, डीम युनिव्हर्सिटीला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर त्यांच्या दृष्टीने सुद्धा हे अतिशय महत्त्वाची बाब आहे. दुसरा महत्त्वाचा विषय, या राऊंडला पॅरलल महाराष्ट्राची BMSची प्रक्रिया राबवली जाणार आहे. साधारण असं गृहीत धरा की जेव्हा 6 सप्टेंबर ते 11 सप्टेंबरच्या दरम्यान रिपोर्टिंग होणार आहे, त्याच्या अगोदर साधारण म्हणजे ही जी प्रक्रिया संपेल, जेव्हा पहिल्या राऊंडची ॲडमिशनची प्रक्रिया संपेल त्याच दरम्यान महाराष्ट्राच्या पहिल्या राऊंडची BMSची चॉईस फिलिंग सुद्धा सुरू होऊ शकते. म्हणजे हार्डली अजून आठवडाभर महाराष्ट्रातल्या BMSला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना वेट करावा लागेल. काही अदर स्टेटची प्रक्रिया जी इथं ऑलरेडी सुरू झालेली आहे, विशेषतः आपण ज्या ठिकाणी वारंवार मेजरली ॲडमिशन करतो महाराष्ट्रानंतर MPमध्ये, तिथले सुद्धा शेड्यूल जे आहे ऑल इंडियाचं कोट्याचं आलेलं आहे. सो थोडक्यात ज्या ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रासह इतर राज्यात ॲडमिशन घ्यायचं असेल तर पहिले AACCC फार इम्पॉर्टंट विषय असतो, त्यानंतर त्या त्या राज्याची प्रोसेस असते. थोडक्यात ऑल इंडियाची प्रवेश प्रक्रिया आता सुरू होते आणि त्यानंतर लगेचच महाराष्ट्राची आणि इतर राज्यांची प्रक्रिया सुरू होईल. एक महत्त्वाची अपडेट अगदी आपल्याला महत्त्वाच्या वेळेस सांगतोय, कारण AACCCचा व्हिडिओ आपण ऑलरेडी पोस्ट केलेला होता, परंतु आता उद्यापासून प्रक्रिया सुरू होते म्हणून परत एक महत्त्वाची अपडेट आपल्याला या ठिकाणी शेअर करतोय. हा व्हिडिओ आपण ज्या विद्यार्थ्यांना BMS साठी ॲडमिशन घ्यायचंय, डीम युनिव्हर्सिटीला जायचंय, त्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.